नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं MH-Gk Marathi या तुमच्या आमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी बांधवांनो, मागच्या अनेक दिवसांपासून मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये अतिशय भयंकर स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळाला. विशेषतः मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान या पावसामुळे झालं. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण दिनांक 29 आणि 30 सप्टेंबर रोजी महाराष्ट्रातील कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता राहणार आहे याविषयी सविस्तर माहिती घेऊन आलेलो आहोत. तर शेतकरी बांधवांनो, मी मागच्या 2-3 व्हिडिओ जे आपले मागचे आलेत त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की 28 तारखेपर्यंत आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे आणि त्यानंतर महाराष्ट्रामध्ये हा जो पावसाचा जोर आहे तो कमी होणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण त्याचविषयी माहिती जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की अरबी समुद्रामध्ये एक चक्राकार वाऱ्यांची स्थिती म्हणजे चक्रीवादळ निर्माण झालेलं आहे. हे चक्रीवादळ मित्रांनो कमी दाबाच्या क्षेत्रामुळे निर्माण झालेलं आहे. याची सुरुवात झाली होती बंगालच्या उपसागरामध्ये. बंगालच्या उपसागरामधून ते विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण या मार्गे आता सध्या या ठिकाणी पाहू शकता तुम्ही अरबी समुद्रामध्ये या ठिकाणी त्यानं चक्रीवादळाचं रूप घेतलेलं आहे आणि याच कमी दाबाच्या क्षेत्रामुळे आपल्या महाराष्ट्रामध्ये विशेषतः मराठवाड्यामध्ये अतिशय भयंकर स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळाला. मात्र मित्रांनो, आता हे जे संकट आहे ते टळलेलं आहे, कारण आता अरबी समुद्रामध्ये गेल्याच्या नंतर याचा प्रभाव कमी होणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोरसुद्धा आपल्याला कमी झाल्याचं पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, जर आपण 29 तारखेला पाहिलं तर 29 तारखेला या ठिकाणी तुम्ही पाहू शकता महाराष्ट्रातील फार थोड्या भागामध्ये आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. फक्त या ठिकाणी पाहू शकता मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना या भागामध्ये हलका पाऊस, जळगाव, अकोला या ठिकाणी बघू शकता जळगाव, अकोला या भागामध्ये आपल्याला हलका पाऊस, त्याचबरोबर नाशिक, गोंदिया, नंदुरबार, चंद्रपूर या साईडला सुद्धा हलका पाऊस आणि इकडे कोकणामध्ये जर पाहिलं तर रत्नागिरी, दापोली, सिंधुदुर्ग, सातारा हा जो भाग आहे या ठिकाणी सुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे. अकलूज आणि सोलापूर, बीड, नगर आणि लातूर हा जो भाग आहे या ठिकाणी सुद्धा ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाची शक्यता आहे. मात्र कुठेही आपल्याला मोठा पाऊस पाहायला मिळत नाही. मित्रांनो, जर आपण पाहिलं 30 तारखेला तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता 30 तारखेला सुद्धा महाराष्ट्रामध्ये कुठेही मोठ्या पावसाची शक्यता नाही. दिवसभरामध्येचा अंदाज तुम्हाला सांगतो, या ठिकाणी बघू शकता फक्त संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या दोन्ही दिवसामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी महाराष्ट्रभर कुठेही येऊ शकतील, पण मोठा अतिशय वादळी पाऊस आणि जो आहे गारपिटीचा पाऊस कुठेही महाराष्ट्रामध्ये होणार नाही. मोठ्या प्रमाणामध्ये आता पावसाची शक्यता नाही, कारण आजचा दिवसच या चक्राकार वाऱ्याच्या स्थितीची जे चक्राकार वारं या ठिकाणी निर्माण झालेलं आहे त्याचे जी पावर आहे ती आजच्या दिवसच राहणार आहे आणि 29ला संध्याकाळी त्याची पावर कमी होऊन 30ला दिवसभरामध्ये ते गुजरातच्या किनारपट्टीला लागून संपुष्टात येण्याची शक्यता आहे. त्यामुळे या ठिकाणी पाहू शकता 30 आणि 31 या 2 दिवसामध्ये हलका पाऊस महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळेल. झालाच तर एखाद्या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो, पण मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता महाराष्ट्रात कुठेही नाही. आणि त्यानंतर 1 तारखेला जर पाहिलं, 1 आणि 2 तारखेला तर तीच परिस्थिती राहणार आहे. हलका मध्यम पाऊस होईल, पण मोठा मुसळधार अतिवृष्टी स्वरूपाचा पाऊस महाराष्ट्रामध्ये सध्या तरी या 4-5 दिवसांमध्ये तरी आपल्याला पाहायला मिळणार नाही. तर मित्रांनो, तोपर्यंत महाराष्ट्रामध्ये जी पूर परिस्थिती निर्माण झाली आहे ती सुद्धा कमी होण्यास मदत मिळेल. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायला विसरू नका, कारण जर वातावरणामध्ये अचानक काही बदल झाला तर सर्वात अगोदर तुम्हाला आपल्या चॅनलवरती माहिती पाहायला मिळेल. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.